नमस्कार, मी वृषाली पाटील मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये आपलं स्वागत करते आणि माझ्यासोबत आहे.
नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्वाची बातमी, कारण पश्चिम रेल्वेवरती 11 तासांचा मेगा ब्लॉक होता काल रात्री 10 वाजल्यापासून आणि तो मेगा ब्लॉक आता संपलाय.
पश्चिम रेल्वेवरून Churchgate च्या दिशेने लोकल रवाना झालेली आहे आणि पश्चिम रेल्वेवरून मेल एक्सप्रेसची वाहतूक देखील सुरू झालेली आहे.
90 मिनिटं आधी उड्डाण पुलाचं काम पूर्ण झालं. अगदी विक्रमी वेळेत हे काम पूर्ण केलं गेलं आणि तब्बल 9 तासांचा हा मेगा ब्लॉक होता काल रात्री 10 वाजल्यापासून ते आज सकाळी 9 वाजेपर्यंत आणि हा मेगा ब्लॉक
11 तासांचा होता तो.
11 तासांचा हा मेगा ब्लॉक आणि तो आता संपलेला आहे आणि त्यानंतर Churchgate पहिली लोकल पश्चिम रेल्वेवरची रवाना झाली आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुमित सावंत आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुमित, तुम्ही कोणत्या स्टेशनवरती आहात, कुठे आहात आणि किती वाजता Churchgate लोकल निघाली?
सध्या खरं तर हा लोअर परळ ज्या रेल्वे स्थानकाच्या शेजारीच असलेला पूल होता, जिथं खरं तर हा पूल काढण्याचं, गर्डर काढण्याचं काम सुरू केलं होतं, त्याच ठिकाणी मी आहे आणि या ठिकाणी आता लोकल सेवा सुरू झालेली आहे. अर्थात स्लो लोकल थांबत नाहीयेत, आता पुढची येणारी Churchgate वरून पहिली लोकल असणार आहे ती इथे थांबणार आहे. पण जलद मार्गावरच्या लोकल आणि एक्सप्रेस ट्रेन सध्या सुरू झालेल्या आहेत. साधारणतः ऑगस्ट दरम्यान हा पूल बंद करण्यात आला आणि त्यानंतर त्याचं पाडकाम सुरू करण्यात आलं आणि गर्डर काढण्यासाठी 11 तासांचा विशेष ब्लॉक घेण्यात आला होता. त्यासाठी काल रात्री 10 वाजल्यापासून आज सकाळी 9 वाजल्यापर्यंत संपूर्णतः दादर ते Churchgate दरम्यानची वाहतूक ही रेल्वे वाहतूक ठप्प होती, बंद करण्यात आली होती आणि त्यानंतर आता 90 मिनिटे आधीच हे काम पूर्ण झालेलं आहे. एक्सप्रेस ट्रेन सुरू झालेल्या आहेत, आता लोकल देखील फास्ट जलद गतीच्या लोकल सुरू झाल्यात. थोड्याच वेळात इथून Churchgate वरून पहिली लोकल सुटणार आहे धीम्या मार्गावरची, ती देखील आता जाणार आहे. त्यामुळे एकूण 11 तास प्रवाशांना, खरं तर रात्रीच्या वेळेला सहसा प्रवास तेवढा प्रवासी मोठ्या संख्येने नसतात, पण तरी देखील जे प्रवासी असतात किंवा संध्याकाळी नाईट लाईफ mumbai ची पाहण्यासाठी येणारे प्रवासी असतात त्यांना थोडासा त्रास झाला असेलच. पण आता चाकरमान्यांचे हाल थोडेसे थांबणार आहेत, कारण आता ट्रेन हे सुरू झालेले आहेत.
बिलकुल, आणि विक्रमी वेळेमध्ये सुमित याचं काम पूर्ण झालं या पुलाचं, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, कारण फक्त एक दोन नाही तर तब्बल 250 कर्मचारी या सगळ्या कामामध्ये सहभागी झाले होते. हा संपूर्ण गर्डर काढण्याचं काम सुरू झालं होतं. 40-40 टन उचलणारे वजन टन उचलणारे ब्रॉन्टो साईजचे मोठमोठे क्रेन या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांच्या सहाय्यानं हा संपूर्ण गर्डर उचलण्यात आला होता. त्यामुळे लवकरात लवकर काम करणं फार जिकरीचं होतं, महत्वाचं होतं, कारण फक्त एक दोन रूळ नव्हे तर सगळेच रूळ त्याच्यामुळे अडले होते. 11 तासांचा ब्लॉक घ्यावा लागला होता, त्यामुळे तब्बल 11 तास कर्मचारी, 250 कर्मचारी हा संपूर्ण गर्डर उपसण्याचं काम करत होते आणि त्यांच्याच ह्या सगळ्या मेहनतीचं फळ आहे की 90 मिनिटे आधीच हे काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मुंबईकरांचा आणि चाकरमान्यांचा जीव आता भांड्यातून कुठेतरी सुटणार आहे, कारण आता हे काम कुठेतरी पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चितच सुमित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या अपडेटसाठी. कुठेतरी आता पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे, तीच ही बातमी आहे, कारण पश्चिम रेल्वेचा प्रवास आता सुरळीत झालेला आहे.